फ्रिजमध्ये ठेवताक्षणी बनतात विषारी हे पाच पदार्थ. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते पाच पदार्थ जे फ्रिजमध्ये ठेवल्यामुळे विषारी बनतात आणि त्यापासून खूप मोठा धोका उद्भवू शकतो. काही विशिष्ट भाजीपाला आणि खाद्यपदार्थ हे असे आहेत जे फ्रिजमध्ये ठेवले की विषारी बनतात, त्यामुळे शरीरात घातक बदल होऊ शकतात. कॅन्सरसारखा गंभीर आजाराचा धोकासुद्धा वाढू शकतो. कॅन्सर हा असा धोकादायक आजार आहे जो शरीरात एकदा वाढायला लागला की त्याचा प्रभाव थांबणे अवघड होऊन जातं. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण तुमच्या दैनंदिन आहारातील काही पदार्थ जे असे आहेत जे नेहमी फ्रिजमध्ये ठेवल्यामुळे तेच या आजारासाठी कारणीभूत ठरू शकतात. हे ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे खरे आहे. हो, आणि ही बाब अनेक तज्ज्ञांनी स्पष्टसुद्धा केली आहे. चला तर मग बघूया कोणते आहे ते पाच पदार्थ जे फ्रिजमध्ये ठेवल्यामुळे काय परिणाम होतो आणि फ्रिजमध्ये ठेवणे ते कसे टाळता येईल, या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच पाच पदार्थांपैकी नंबर एक आहे लसूण. लसूण हा स्वयंपाकघरातील महत्त्वाचा घटक आहे, परंतु तो साठवण्याची योग्य पद्धत अनेकांना माहिती नसते. अनेक महिला आठवड्याभराचा लसूण हा एकदा सोलून ठेवतात आणि तो फ्रीजमध्ये ठेवून मग आठवडाभर वापरतात. त्यामुळे सोललेल्या लसणावर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकरच बुरशीची वाढ होते. त्यामुळे सोललेला लसूण टाळावे आणि त्यातूनच विषारी घटक निर्माण होतात. एका संशोधनानुसार त्यामुळे कॅन्सरचा धोका देखील वाढत आहे. असा सोलून ठेवलेला लसूण वापरल्याने त्यातील पोषणमूल्यसुद्धा नष्ट होतात. त्यामुळे असा लसूण सोलून न ठेवता गरजेनुसार ताजा लसूण वापरावा. नंबर दोन, कांदा. कांदा हा स्वयंपाकघरात लागणारा अत्यंत आवश्यक घटक आहे, त्यामुळे तो योग्य पद्धतीने वापरावा, परंतु त्याचीच साठवणूक योग्य प्रकारे केली नाही तर शरीरासाठी हानिकारक ठरू शकतो. अनेक लोक कांदा हा कापून ठेवतात आणि त्याचा वास टिकून राहावा किंवा खराब होऊ नये म्हणून तो कांदा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतात. मात्र ही एक मोठी चूक ठरू शकते. कमी तापमानात कांद्याचा स्टार्च बदलतो आणि त्यामुळे त्यावर सहजपणे बुरशी चढण्याची दाट शक्यता असते.
त्यामुळे कांदा हा फ्रीजमध्ये स्टोअर न करता तो रूम टेम्परेचरवरच ठेवावा. अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवल्याने तो आजूबाजूच्या वातावरणातील हानिकारक जीवाणूंना आणि बॅक्टेरियांना सहज आकर्षित करतो. त्यामुळे तो अधिक लवकर खराब होतो आणि शरीरासाठी अपायकारक सुद्धा ठरू शकतो. कांदा फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी तो कोरड्या आणि हवेशीर ठिकाणी साठवावा. तसेच कांदा हा कधीच बटाट्या शेजारी ठेवू नये, कारण त्यामुळे कांदा आणि बटाटा हे दोन्ही लवकर खराब होऊ शकतात. मोठ्या कांद्याऐवजी छोटे छोटे कांदे खरेदी करावेत, जेणेकरून एकाच वेळेस संपूर्ण कांदा वापरता येईल. आणि जर कधी कांदा उरलाच तर तो फेकून दिला तरी चालेल. थोडे पैसे वाया गेले तरी चालतील, पण कापलेला कांदा परत वापरू नका आणि आरोग्याचा धोका सुद्धा पत्करू नका. नंबर तीन, आलं. आलं हे स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचा पदार्थ आहे, जो आपण चहामध्ये सुद्धा वापरतो. चहा आणि हा मसालेदार पदार्थ आणि आयुर्वेदिक औषधांमध्येही याचा खूप चांगल्या प्रकारे वापर केला जातो. मात्र नव्याण्णव टक्के लोक एक मोठी चूक करतात, ते आलं फ्रीजमध्ये ठेवतात. खरं तर हे आलं शरीरासाठी धोकादायक ठरू शकते. फ्रीजमध्ये ठेवलेल्या आल्यावर एक विशिष्ट प्रकारची बुरशी वाढू लागते, जे खूप विषारी असते, ज्यामध्ये काही रसायन तयार होतात जे किडनी आणि लिव्हरसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. किडनी आणि लिव्हरसाठी हानिकारक सुद्धा ठरू शकते. त्यामुळे आलं कधी फ्रीजमध्ये साठवू नये, त्याऐवजी ते सामान्य खोलीच्या तापमानात साठवणं अतियोग्य असते. बाजारातून आलं आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यावं आणि कोरड्या कपड्यावर ठेवून व्यवस्थित कोरडं करून घ्यावं. त्यानंतर ते प्रकाशापासून दूर हवेशीर ठिकाणी साठवा, म्हणजे ते चांगल्या पद्धतीने यूज करता येईल. काही जण आलं हे फ्रीजमध्ये ठेवतात, शिवाय ते प्लास्टिकच्या पिशवीत सुद्धा बांधून ठेवतात, पण हे सगळं टाळलं पाहिजे. हे फ्रीजमध्ये ठेवणं टाळलं, कारण त्यामुळे त्याच्या नैसर्गिक गुणधर्मामध्ये बदल होतो. जर आलं जास्त दिवस टिकवायचं असेल तर ते सुकवून पावडरच्या स्वरूपात ठेवू शकता किंवा बरेच जण आल्याची सुंठ करून किंवा पावडरच्या स्वरूपात ठेवून चहामध्ये वापरतात. त्यामुळे आलं साठवताना फ्रीजचा अजिबात वापर करू नका. नंबर चार, नंबर चारवर आहे तांदूळ. तांदूळ आपल्या आहारातील एक महत्त्वाचा भाग आहे, पण बऱ्याच वेळा त्याच्या साठवणुकीबाबत आपण खूप मोठी चूक करत असतो. बऱ्याच वेळा उरलेला शिजवलेला तांदूळ लगेच फ्रीजमध्ये ठेवला जातो. आपण कच्चा तांदूळ फ्रीजमध्ये ठेवत नाही.
परंतु भात मात्र आपण लगेच फ्रिजमध्ये ठेवतो. मात्र हे आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. फ्रिजमध्ये ठेवलेल्या भात हा लवकर बुरशी पकडतो आणि त्यामध्ये जीवाणूची वाढ होते. जर तांदूळ फ्रिजमध्ये ठेवायचाच असेल तर तो चोवीस तासाच्या आत वापरणं गरजेचं आहे. जर तो अधिक वेळ राहिला तर तो विषारी बनू शकतो. त्यामुळे चोवीस तासाच्या आत खाणे गरजेचे आहे. काही संशोधनानुसार तांदूळ खराब झाल्यास त्यामधून अत्यंत धोकादायक बॅक्टेरिया तयार होतात. हे फूड पॉयझनिंगचं प्रमुख कारण ठरतात. एका प्रयोगात असेही आढळले आहे की सडलेले मांस आणि सडलेला तांदूळ यापैकी कोणते सुरक्षित असेल तर मांस तुलनेने कमी धोकादायक ठरतं, कारण तांदूळामध्ये जास्त प्रमाणात विषारी घटक तयार होतात. त्यामुळे भात उरल्यास शक्यतो लवकरात लवकर खाऊन टाका किंवा मग तो योग्य पद्धतीने गरम करून चोवीस तासाच्या आत संपवणं गरजेचं आहे. हेल्दी राहण्यासाठी योग्य साठवणूक ही गरजेची असते. आता लास्ट आणि महत्त्वाचं म्हणजे नंबर पाचवर आहे टोमॅटो. टोमॅटो हा आपल्या जेवणातील महत्त्वाचा घटक आहे, परंतु बहुतांश लोक त्याला योग्य प्रकारे साठवत नाही. बऱ्याच घरांमध्ये टोमॅटो हा फ्रीजमध्ये ठेवला जातो, पण ही सवय अत्यंत चुकीची आहे. टोमॅटो हा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याची चव, ताजेपणा आणि त्यातील पोषणमूल्य कमी होतात. विशेषतः त्यातील रससुद्धा कमी होतो आणि तो लवकर खराब होण्याची शक्यता वाढते. टोमॅटो ताजे राहण्यासाठी किंवा ताजी ठेवायची असतील तर त्याला रूम टेम्परेचरवर ठेवणेच योग्य आहे. जर टोमॅटो जास्त टिकवायचे असतील तर त्यांना हवेशीर ठिकाणी उघड्यावर ठेवा. असे ठेवल्यामुळे टोमॅटो चांगले राहतात आणि नैसर्गिकरित्या पिकतात सुद्धा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि पटलीही असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.